तर नमस्कार, मी आली आहे डोंबिवलीच्या खाऊ गल्लीमध्ये आणि ती खाऊ गल्ली कुठे आहे ते तुम्हाला माहिती आहे का? जस्ट पेंढारकर कॉलेजच्या समोर येते. आणि आज आपण मस्त मस्त डिश खाणार आहोत. बघू आता आपण काय काय खाणार आहोत. आपलं फर्स्ट आयटम आहे पाणीपुरी. तुम्ही बोला फक्त पाणीपुरी, चला बघूया, मग तुम्हाला कळेल मी कोणती स्पेशल पाणीपुरी खाते. तर ही आहे दीपक पाणीपुरी सेंटर. तर आता बघू आपण इथलं स्पेशल आयटम खाणार आहोत, कोल्ड पाणीपुरी. चला बघूया, आता मी ऑर्डर करते. चला आता आपण ट्राय करूया. एकदम मस्त आहे. आता खूप गरम होत आहे, तर त्याच्यामध्ये कोल्ड पाणीपुरी तुम्ही ट्राय करा, एकदम मस्त लागेल तुम्हाला. आणि पाणीपुरी खाल्ल्यानंतर पाणी घ्यायचं आणि त्याच्यानंतर सुकापुरी पण घ्यायचं. जर तुम्ही सुकापुरी नाही खाल्ली तर तुम्ही पाणीपुरी काय खाल्ली. आता पाणीपुरी खाल्ल्यानंतर तुम्ही थोडंसं पाणी प्यायचं. चला आता आपला सेकंड डी आहे मोमोज आणि आता आपण आलो आहोत मोमोज वाली ताई या सेंटरकडे. चला आता बघू आपण इथे कोणते मोमोज खाणार आहोत. तर आपण इथे घेत आहोत क्लासिक चिकन मोमोज, ते पण फ्राईड वाले. तर आता आपण याचे मोमोज ट्राय करणार आहोत आणि बघायला एकदम मस्त वाटतात. तर एकदम गरम गरम वाटतायत. तर आधी मी ट्राय करते, मग तुम्हाला एक्सपिरियन्स सांगते. चला तर आता आपलं थर्ड आयटम आपण खाणार आहोत ते चिप्स. तुम्ही बोलत असाल हा चिप्स खाणार आहोत, नाही नाही नाही, चिप्सचा एक वेगळा प्रकार आलाय, आपण तो खाणार आहोत. बघा ते दुकान आहे ना, ती गाडी, आपण तिथे जाणार आहोत. चला जाऊन बघूया काय काय तिथे खायला भेटतंय ते. इथे आलो आहोत आणि आता आपल्या ही ताई सगळं सांगणार आहे.
हॅलो.
हॅलो,
काय हवंय तुला?
म्हणजे आता तू सांग की हा कोणता सगळा प्रकार आहे वगैरे.
ओके, याच्यात आपल्याकडे ना डोंबिवलीचं युनिक असं BYOB आहे. याच्यात तू चिप्स सिलेक्ट करू शकतेस, त्याच्यानंतर वेजीज वेगवेगळ्या भाज्या येतील ते सिलेक्ट करू शकतेस, सॉसेस सिलेक्ट करू शकतेस आणि नॉनव्हेज हवं असेल तर चिकन, व्हेज हवं असेल तर पनीर. आणि चिप्स खूप वेगळे वेगळे आपल्याकडेच आहेत आणि जर तुला कोणते स्पेसिफिक हवे असतील तर तू ते आणू पण शकतेस. आपण त्यात हे सगळं बनवून देऊ शकतो.
आणि मी इथे बघते इथे व्हेज लोडेड चिप्स आहेत, तर काय आहे
व्हेज लोडेडमध्ये हे चिप्स तुम्ही एक घेऊ शकता. त्याच्यात ह्या सगळ्या वेजीज येतील, याच्यात सॉसेस येतील काही काही, आणि व्हेज लोडेड आहे त्यामुळे पनीर येईल. ते तू घेतलंस की हे सगळं आपण त्याच्यात मिक्स करून तुला देणार.
ओके, चालेल. चालेल, मग एक व्हेज लोडेड आणि आम्ही आता इथून एक चिप्स सिलेक्ट.
चिप्स सिलेक्ट कर. हे बघ, क्रीम अँड ओनियन आहे, मसाला आहे, काश्मीरी चिली आहे, सॉल्टेड पण आहे, चिली तडका आहे, टोमॅटो आहे. कोणत्या कोणत्या ह्याच्यात करू? क्रीम अँड ओनियन मध्ये. ओके, नाव काय आहे तुझं?
माझं नाव स्नेहा पाटोळ आहे.
ओके स्नेहा, आणि तुला व्हेज लोडेड हवंय ना? ओके, बनवते.
Thank you.
Thank you.
तर आता आपला व्हेज लोडेड तयार होणार आहे आणि आपण त्याला टेस्ट करून बघणार आहोत. तर आता तुम्ही बघितलं ना, तर आता आपण हे ट्राय करणार आहोत. कसं आहे ते बघायला ते एकदम मस्त वाटतंय. एकदम मस्त आहे. तुम्ही आला तर हे ट्राय करा. एकदम असं क्रंची क्रंची आहे, चीजी आहे आणि चिप्स जे आहेत ना त्या कुरकुरीत आहेत. आणि कधी पण आला पक्का ट्राय करा. संध्याकाळी मी खाऊगल्लीत आले होते. आता रात्र झाली आहे. इथे लोकांची आणि गाड्यांची गर्दी वाढते आहे. माझा हा फूड ब्लॉगचा पहिलाच प्रयत्न आहे. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मला इथे येऊन मस्त वाटलं. तुम्ही कधी पेंढारकर कॉलेजमध्ये आलात तर ही खाऊगल्लीमध्ये एक तरी आयटम पक्का ट्राय करा. मस्त आहेत सगळे आयटम. पोटाचा विचार करून मी तीनच आयटम खाल्लेत, पण इथे खूप सगळे व्हरायटीज आहेत पदार्थांच्या. तुम्ही कोणतेही पदार्थ खाऊ शकतात. खूप काय काय आहे तिथे. आणि मी तुम्हाला जे चिप्सचा जो प्रकार सांगितला तर तो तुम्ही नक्कीच ट्राय करा, तो एक नंबर आहे. तर चला, असेच माझे व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत बाय बाय, टाटा.